नमस्कार मैत्रिणी, तर बघू शकताय तुम्ही ऑफ व्हाईटमध्ये साडी आहे आणि खूप अतिशय सुंदर साडी आहे. पण ब्लाऊजला बघा आता ही कशी जजमेंट दिलेली, कारण फक्त छोटासा गळा दिलेला आहे, डीप पण नाही. आणि इकडे साईडला पण थोडीशी जागा कमीच आहे. इकडल्या साईडला ब्लाऊजला जास्त जागा दिलेली आणि तिकडे एक स्लीव्ज दिलेली. बघू शकताय तुम्ही की असा प्रॉब्लेम असतो साड्यांचा. आणि मोती वर्क आहे ह्याला आणि काचेचेच मणी पूर्ण. आता ब्लाऊज शिवणाऱ्याचे तर हालच होणार आहेत. आणि ब्लाऊजला फुलमध्ये डिझाईन दिलेली स्लीव्जला आणि इकडे एक भाग दिलेला आहे, पाठीचा असो किंवा पुढचा असो. आणि इथं एक स्लीव्ह दिलेली. पण हे कस्टमर आहे माझे ब्लाऊजवालं, त्यांना हापच बाही आवडते. आणि ही साडी अशी ऑफ व्हाईटमध्ये आहे, पण कट वर्क आहे, ह्याला पिको फॉल पण करायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही कशी परेशानी होणार आहे आपली आता ब्लाऊज शिवायला. आणि एकच साडी नाही, ही फक्त साडी तुम्हाला दाखवली आहे. असं छान असं वर्क केलेलं आहे, बघायला अतिशय सुंदर वाटत आहे. आणि साडी पण खूप खूप अशी एकदम ब्युटिफुल साडी आहे. पण अशा माझ्याकडं एकाच कस्टमरच्या 8 साड्या आलेल्या आहेत, फक्त हीच साडी अशी आहे म्हणून ह्या साडीला पहिल्यांदा तुम्हाला साडीला व्हिडिओमध्ये घेतलेलं आहे मी. आणि बाकीच्या 7 साड्या पण दाखवणार आहे. आणि मी ब्लाऊज शिवलेले माझ्या कस्टमरला खूप आवडतात की आता 7-8 साड्या झालेल्या, त्यांचं छोटं बाळ असल्यामुळे ते आलेच नव्हते बरेच दिवस. तर तुम्हाला बाकीच्या पण साड्या दाखवते. आणि आपला रायरी कलेक्शन शॉप पण होता वडकी 10वा मैलला, पण आता सध्या घरातच चालू आहे, कारण रोड झाल्यामुळं मध्येच शॉप सगळ्यांचेच तुटले होते. मला काय अजून शॉप कुठं भेटलेला नाही, पण माझ्याकडे पण भारी भारी खूप छान छान साड्या असतात. तर हे माझ्या कस्टमरच्या 3 ते 4 दिवसात आपल्याला साड्या पिको फॉल करून ब्लाऊज रेडी करून द्यायचे आहेत त्यांना, कारण मी ब्लाऊज शिवलेले एकदम परफेक्ट बसतात म्हणून त्यांनी 7-8 साड्या एकत्रच आणून दिलेल्या आहेत. तर ही बघू शकताय तुम्ही बांधणीमध्ये साडी आहे, खूप सुंदर आहे. त्याच्यात येल्लो येल्लो दिलेला आहे थोडासा कलर हळदी कलरचा. आणि ही आहे तुम्ही बघू शकताय ब्लॅक कलरची साडी. आणि ह्याची बॉर्डर आहे ना टिकली वर्क आहे पूर्ण अशी ब्लॅकमध्ये. आणि ह्या साडीमध्ये असं म्हणजे लाईनिंगमध्ये साडी आहे आणि खूप सुंदर वाटत आहे, लक्ष्मीपतीची साडी. आणि ही दुसरी आहे ती, ही तिसरी साडी आहे ती अबोली कलर आहे, म्हणजे गाजरी कलरमध्ये एकदम फेंट कलर आहे आणि त्याच्यात डिझाईन दिलेली आहे ब्रासोची. आणि दुसरा जो कलर आहे तो मोरपंखी कलर आहे. आणि ही पण लक्ष्मीपतीची साडी. तर पाहू शकताय तुम्ही की एवढे आपल्याला रेडी करायचे आहेत ब्लाऊज. आणि ही आहे ती ब्राऊन कलरची, ती पण लक्ष्मीपती. आणि ही आहे मेहंदी कलरची साडी. आणि ह्याच्यात तुम्ही डिझाईन दिलेली बघू शकता किती छान वाटत आहे, त्रिकोणमध्ये असेल. आणि त्याच्यात कलर पण बघा, नेव्ही ब्ल्यू आहे, गुलाबी कलर आहे आणि पिस्ता कलर आहे, भरपूर असे कलर आहेत. ते हे 7-8 साड्या मला पूर्ण करायच्या 3 ते 4 दिवसामध्ये, म्हणून आता मी डायरेक्ट अशा साड्या दाखवूनच तुम्हाला व्हिडिओ काढलेला आहे. तर ही साडी खूप सुंदर आहे, पण शिवायला जास्त हार्ड आहे, कारण ब्लाऊजला पण याला शिवण्याला प्रॉब्लेमच होणार आहे थोडासा. आणि हे बघू शकता ही असं कट वर्क आहे साडीला, इथून तिथून पूर्ण कट वर्क आहे. तर दोन्ही साईडनी फॉल आपल्याला हातानेच फॉलचं कष्ट करावं लागणार आहे ह्या ब्लाऊजला, मशीनवर तर काय बसणार नाही ब्लाऊज. आणि सगळ्यात फेवरेट साडी माझी म्हणजे ही ब्लॅक कलर. बऱ्याच मैत्रिणींना ब्लॅक कलर आवडत असणार आहे, असं म्हणतात की ब्लॅक कलर घालायचा नसतो, पण कुणाच्याही घरात जा जास्तीत जास्त ब्लॅक कलरच सापडतो, कारण बऱ्याच जणींचा ब्लॅक कलर आवडत असतो. आणि माझं पण खूप आवडता कलर आहे ब्लॅक, कारण माझं शॉप खाली रोडला असताना मी त्यावेळेस जरी माल घेऊन आली साड्यांचा कधी पण, तरी मी एक का होईना साडी ब्लॅकमध्ये मी काढायची, किती बी कलर असू द्या, पण ब्लॅक कलर हा सगळ्यांचा फेवरेट असल्यामुळं मी पण ब्लॅक कलरला कधी सोडत नाही, कारण ब्लॅक कलर कुठेही जाऊ द्या, आपण कितीही साड्या बघू द्या, ब्लॅक कलर आपल्याला आवडतो म्हणजे आवडतो ना, आपण घेतोच. तर ह्या आपल्याला साड्या करायच्या आहेत 3 ते 4 दिवसात कंप्लीट. बघूया आता किती दिवसात होतात. आणि पूर्ण साड्या ब्लाऊज झाल्यावर पण मी व्हिडिओ टाकणार आहे. तोपर्यंत व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर माझा पण शॉप होणार आहे डायरेक्ट धमाका रायरी कलेक्शन आणि तुम्हाला पण अशा भारी भारी साड्या भेटून जातील. तोपर्यंत परत एकदा सांगते, व्हिडिओला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा आणि बघूया आपण हे 3 ते 4 दिवसात किती मेहनत करून कसं कसं ब्लाऊज होतं. आणि मी हा ब्लाऊज शिवलेला आहे पहिला पण आणि ह्याचा व्हिडिओ मी तुम्हाला टाकला होता, बघू शकता तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलला जाऊन Savita survase म्हणून. हा पण ब्लाऊज मीच शिवलेला आहे. ह्या ब्लाऊजला पण म्हणजे 1 ते 2 सुया मोडल्या होत्या. मी पण ब्लाऊज शिवला पूर्ण, कारण आपल्याला एकदम मेहनत घेतलेली आपण अर्धी सोडत नाहीत कधी. हे टेलरची खासियत असते. आणि ही पूर्ण ब्लाऊज, हे जेवढे 7-8 साड्यांचे ब्लाऊज आहेत तेवढे पण असेच परफेक्ट शिवायचे. त्यांना हा ब्लाऊज मी शिवून दिलेला होता आणि एकदम असं फिनिशिंग मस्त आहे ब्लाऊजची. आणि 4 टक्सचा ब्लाऊज शिवायचा आहे. तर ह्या 8-9 साड्यांचे ब्लाऊज पण कंप्लीट करायचे आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.